तर मैत्रिणींनो, दत्तात्रय म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश, तर हे तिन्ही देव साक्षात म्हणजे दत्तात्रय. तर सती अनुसुयेने आपल्या पतिव्रत धर्माने या तिन्ही देवांना असे एकत्र केले.
प्रहर यज्ञ, गुरुचरित्र पारायण छान झालं आणि आज आम्ही ना महाराजांना जेवायला बोलवलेलं आहे आमच्या इथल्या. तर म्हटलं चला पुरणपोळीचा मस्त स्वयंपाक करू. या पापड्या भजे करून घेते आता आणि गरम गरम पोळ्या करते. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आणि सकाळी सकाळी केलेला आहे ब्लॉग सुरू आणि आज आहे दत्त जयंती.
स्वामींच्या केंद्रातली दत्त जयंती 12:39लाच दुपारी साजरी होत असते. तर आपण आज संध्याकाळीही दत्त जयंती साजरी करणार आहोत आमच्या मळ्यामध्ये. तर मी तुम्हाला तिथं घेऊन जाणार आहे आज आमच्या डॉक्टरांच्या मळ्यामध्ये. तर संध्याकाळी 6 वाजलेले आहेत आणि छान अशी इथं रोषणाई केलेली आहे. तर मस्त असं यज्ञ मंडपात यज्ञयाग पण झालेला आहे आणि सर्व जमलेत. तर इथं झालेली आहे दत्त जयंती साजरी. तर आम्हाला यायला थोडासा उशीरच झाला. तर आता आपण आहे ना छान अशी दत्तात्रयांची पूजा करून घेऊ आणि नंतर मस्त असे पाळणे म्हणू. तर चला तुम्हीही एन्जॉय करा हा व्हिडिओ संपूर्ण असा.
बाळा जो कुलभूषणानंदना बाळा जो जन्मांतर राम परब्रह्म साचार सातवा अवतार बाळा जो जो रे या शिवचापा रावण लज्जित महाकोपान.
तर संध्याकाळी 6 वाजता दत्तात्रयांचा जन्म होत असतो आणि इथं सर्व बायका जमलेल्या आहेत मळ्यातल्या. तर आम्ही सर्वांनी इथं पाळणा म्हणलाय, छान असा पाळणा सजवलेला आहे आणि मस्त असे फोटो व्हिडिओही काढून घेतलेत. तर खूप छान वाटतं दत्त जयंतीच्या दिवशी. आणि मस्त असं कढी भात आणि लापशीचं जेवण होतं. तर अशा पद्धतीने ही दत्त जयंती साजरी केलेली आहे. तर संध्याकाळी सर्व बायका एकत्र येऊन पाळणा, भरपूर असे गीतं म्हणत असतात. तर लहान लहान मुलंही गीतेचा, भगवद्गीतेचा 15वा अध्याय, 12वा अध्याय किंवा भरपूर असं देवांची गाणी, हनुमान चालिसा असं बरंच असं चालत असतं. तर अशा पद्धतीने आता ही दत्त जयंती आम्ही साजरी केलेली आहे.
छान आलाय.
अधश्चोर्ध्वं प्रसृता तस्य शाखा गुणप्रवृता विषय प्रवाला अधश्च मूलानि संततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके न रूपमस्येह ततोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलमसङ्गशस्त्रेण दृढेन चित्वा ततः पदं तत्परिमार्गितं.
तर आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ सुरू केलेला आहे. तर ऋषांग इथं अभ्यास करतोय आणि आमची चाललेली आहे तयारी. तर कशाची तयारी चाललेली आहे तर हे व्हिडिओमध्ये पहा संपूर्ण, स्किप न करता. तर चला.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, संध्याकाळचे वाजलेले आहे 6 आणि आमची कशाची गडबड सुरू आहे. <laughs> तर ज्योती गुळ फोडते आणि आपण आज करणार आहोत पुरणपोळीचा स्वयंपाक. तर गुरुचरित्र पारायण झालं 7 दिवस मस्त असं प्रहर यज्ञ गुरुचरित्र पारायण छान झालं. आणि आज आम्ही ना महाराजांना जेवायला बोलवलेलं आहे आमच्या इथल्या. तर म्हटलं चला पुरणपोळीचा मस्त स्वयंपाक करू आणि गुरुचरित्र पारायणाचं काहीतरी सार झालं पाहिजे, त्यामुळं महाराजांना आहे ना आज बोलवलंय. हा, तर सकाळी ना पुरण केलं होतं, तर आज आमची ना आरती होती पुरणातल्या दिव्याची. तर भरपूर असं पुरण सकाळी करून ठेवलं होतं आणि म्हटलं चला मस्त अशा पुरणपोळ्या करू. <laughs> आमच्या पिल्लूला पण यायचं, अभ्यास करून घे. महाराज येणार आहेत ना आपल्या घरी, आवरून घ्या सगळं. बरं झाला का? बरं झालं. तर आमटी टाकली आता, आता मी तळून घेते. ज्योतीने इथं गुळवण्याला गुळ फोडलाय आणि छान अशा पुरणपोळी स्वयंपाक करून तुम्हाला पण थोडंसं दाखवते ब्लॉगमध्ये. तर एकदम शांत झालं आहे आता. 7 दिवस सगळी गडबड राहायची, पटकन आवरायचं जायचं, 5 वाजेपर्यंत प्रहर सेवा यज्ञयाग हे सगळं चालायचं. तर 7-8 दिवस कसे निघून गेले हे कळायला सुद्धा नाही, त्यामुळं आपले व्हिडिओही आले नाही. तर एकच व्हिडिओ मी टाकलेला आहे 7 दिवसाचा, तर तो नक्की पाठीमागे जाऊन पहा बरं का. तर पाहिला नसेल तर नक्की पहा. तर खूप छान यज्ञयाग सेवा सगळी आपल्या केंद्रामध्ये झालेली आहे, स्वामी केंद्रामध्ये, आणि छान असा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर चला आजपासून आता आपले डेली ब्लॉग पुन्हा सुरू झालेले आहे. ज्योतीची चालू आहे धावपळ इथं आता. तर 7 वाजता येणार आहेत महाराज. तर चला दाखवते तुम्हाला.
तर भज्यांबरोबर खाण्यासाठी कुरडया आणि तांदळाच्या पापड्याही तळून घेते. आणि आपण या दिवसामध्ये ना प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ना तळलेले पापड किंवा पापड्या ठेवायच्या, तर खूप असे मस्त कडक असे राहतात. तर इथं आहे ना ज्योती करत आहे तयारी महाराजांच्या पूजेची. तर हार आणलेला आहे मस्त असा आणि मी इथं आहे ना पापड्या कुरड्या तळून घेते आणि नंतर पुरणपोळ्या पण करते.
मग कुरड्या आहे, किती छान निघाल्या, शुभ्र मस्त कुरड्या आहे. कोण आलंय बाहेर?
कोणच नाही.
तुझं आहे ना अभ्यासातून उठून घेऊन म्हणजे इथं टाकता येते खाली.
तळून आले ते काय करायचंय?
तर आपल्या मागच्या उन्हाळ्यातल्या पहा उन्हाळी कामातल्या तांदळाच्या पापड्या खूप छान छान झाल्या होत्या मस्त. तुला पण आवडतात ना उषा? खायची बाळा तुला पापडी? किती छान फुगले. कुरड्या पापड्या भजे करून घेते आता आणि गरम गरम पोळ्या करते. आणि प्रोग्राम अचानक ठरल्यामुळे ना जरा गडबड झाली, त्याच्यामुळे म्हटलं चला आता पटापटा उरकून घ्यावा. तर मग रुशांक शूटिंग घेतोय. थांब थांब थांब, तुला देते मी खायला, थांब.
फक्त दाखवतो तो.
प्लेट घे, तुला देते खायला.
आता इकडे भजीच आहे.
भजेचं आहे का? भजे पण करायचे का आता? तुला काय काय आवडतं?
पापड, अजून आमटी, आमटी पुरणपोळी आणि भजी. कसे टमटमीत फुगलेत.
कुठले पापड आहे का? जा तुला घेऊन पापडी खायला. प्लेट घे तिथून.
हे पहा, टमटमीत फुगलेत.
तर मैत्रिणींनो, हे आहेत शिवानंद महाराज. तर हे तसे माझे भाऊच लागतात. तर यांनी ना इथं जवळच आश्रम सुरू केलेला आहे. तर बालसंस्कार केंद्रही सुरू केलेलं आहे. तर ऋग्वेद ऋषांग ही यांच्या बालसंस्कार केंद्रामध्ये जात असतात. आणि आम्ही आज <clears throat> यांना जेवायला बोलवून आणि छान असं गुरुपूजन केलेलं आहे, गुरुभोजन केलेलं आहे. तर अशा पद्धतीने गुरुचरित्राचं हे सारामचं झालेलं आहे. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.